अनधिकृत अम्मा चौक स्मारक बांधकामावर कारवाईचे निर्देश. chandrapur शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या तक्रारीची दखल. chandrapur येथील महादेव मंदिर हे भारत सरकारद्वारे अकरा एप्रिल एकोणीसशे पंचवीस रोजीच्या अधिसूचनेनुसार केंद्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आलंय. भारतीय पुरातत्व सर्वेक्षणनुसार या मंदिराच्या परिसरात महानगरपालिकेच्या माध्यमातून अम्मा चौक स्मारकासाठी अनधिकृत बांधकाम आणि अतिक्रमण झाल्याची तक्रार chandrapur जिल्हा काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून करण्यात आली होती. या अनुषंगाने भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाने या संदर्भात महानगरपालिका आयुक्तांना नोटीस बजावली आहे. नोटीसनुसार प्राचीन स्मारकं आणि पुरातत्व स्थळे व अवशेष अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्ननुसार या संरक्षित स्मारकाच्या शंभर मीटरच्या परिसरात अनधिकृत बांधकाम, उत्खनन किंवा इतर कोणत्याही स्वरूपाचं बांधकाम निर्माण किंवा नूतनीकरण करण्यास सक्त मनाई आहे. या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या व्यक्तीस दोन वर्षापर्यंतचा कारावास किंवा एक लाख रुपयापर्यंतचा दंड होऊ शकतो. या प्रकरणी भारत सरकारनं पुरातत्व सर्वेक्षण विभागाचे अधिकारी chandrapur यांना अनधिकृत बांधकाम किंवा अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तींना बांधकामाची प्रक्रिया थांबवून सात दिवसांच्या आत अतिक्रमण हटवण्याचे निर्देश दिले. या निर्देशानुसार जर सात दिवसांच्या आत अतिक्रमण हटवलं नाही तर स्थानिक पोलीस प्रशासनाच्या मदतीनं ते हटवण्यात येईल आणि संबंधित व्यक्तींवर कायदेशीर कारवाई केली जाईल. या नोटीसमध्ये असंही नमूद करण्यात आलंय की जर संरक्षित स्मारकाच्या परिसरात कोणत्याही बांधकामाची दुरुस्ती करायची असेल तर त्यासाठी सक्षम प्राधिकारी यांची परवानगी घेणं आवश्यक आहे. या नोटीसमुळे स्थानिक प्रशासनानं महादेव मंदिराच्या संरक्षित परिसरात सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामांवर आणि अतिक्रमणांवर लक्ष केंद्रित केलंय. मंदिर परिसरातील अनधिकृत बांधकाम आणि अतिक्रमणाविरोधात लवकरच मोठी कारवाई होण्याची शक्यता आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.